Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. संतप्त नागरिकांनी खोतवाडी ग्रामपंचायतीसमोर टाकला कचरा. खोतवाडी तालुका हातकणंगले येथील ग्रामपंचायतीने कचरा उठाव न केल्याने ऐन पावसाळ्यात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. तसेच रस्त्यावरच कचऱ्याचे ढिगारे लागून ती कुजल्याने परिसरात दुर्गंधी पसरली आहे. परिणामी आरोग्याचा प्रश्न गंभीर होऊन रोगराई पसरण्याची भीती व्यक्त होत आहे. तसेच खोतवाडी ग्रामपंचायतीला सूचना देऊनही कचरा उठाव होत नसल्याने संतप्त नागरिकांनी चक्क ग्रामपंचायतीसमोर कचरा टाकत संताप व्यक्त केला. तसेच कचरा उठाव न केल्यास आंदोलनाचा इशारा नागरिकांनी दिला आहे. गेली अनेक दिवस खोतवाडी ग्रामपंचायतीने परिसरात कचरा उठाव केलेला नसल्याने ऐन पावसाळ्यात कचरा कुजत आहे. त्यामुळे सर्वत्र दुर्गंधी पसरली आहे. परिणामी साचलेल्या कचऱ्यामुळे डेंग्यू, हिवताप, मलेरिया यासारख्या साथीच्या आजारांना सामोरे जावे लागत आहे. कचरा उठाव करण्यासाठी वेळोवेळी ग्रामपंचायतीला सूचना देऊनही ग्रामपंचायत अक्षम्य दुर्लक्ष करीत आहे. त्यामुळे खोतवाडी परिसरात स्वच्छतेचा बोजवारा उडाला आहे. तर भागातील संतप्त युवक व नागरिकांनी चक्क खोतवाडी ग्रामपंचायतीसमोर कचरा टाकून आपला रोष व्यक्त केला आहे. साथीसारख्या आजाराने डोके वर काढल्यास याला जबाबदार कोण, असा संतप्त प्रश्न महिला व नागरिकातून विचारला जात आहे. तसेच प्रत्येक प्रभागातील कचरा उठाव त्वरित करून घेऊन खोतवाडी गाव कचरामुक्त करावा अशी मागणी होत आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.